आता किट्टूला आमच्या अजून एक भाऊ येणार काय किट्टू?
हम्म. भाऊ बहीण काही पण.
भाऊ का बहीण आम्हाला असं काही नाही, आम्हाला बहीण नाही चालेल आणि भाऊ चालेल.
आज दोघं मॅचिंग मॅचिंग कुठं फिरायला गेले होते काय?
अरे देवा काय दा.
आम्ही अं, समुद्र किनारी गेलो होतो ना.
अयो.
कावळ्याचे सरपाने गाय मरत नसते कधी.
हा काही लोक आहे ना बरोबर ना, आम्हाला खूप माझ्या लेकराला हे केलं होतं, पण कधीच नाही.
हा.
चांगला देव असेल ना चांगला आपल्या पाठीमाग तर सत्याचं सत्यच होतंय.
का एक वेळेस ना देव माफ करतो, पण कर्म कधीच.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण हा ब्लॉग बनवणार आहोत की चोरवटे. आता आपला गुड न्यूजचा व्हिडिओ अगोदर पडला, कारण की Good News मला तुम्हाला पहिले द्यायची होती. तर ॲक्च्युली मला तुमच्या भरपूर साऱ्या कमेंट्स येत होत्या की म्हणजे तुम्ही ब भरपूर जणांनी सांगितलं की खरंच प्रेग्नेंट आहे प्रेग्नेंट आहे, बट फायनली आता तुम्हाला तर कळलंच आहे म्हणून. पण मला पण तुम्हाला सांगायची खूप इच्छा व्हायची खूप, पण मी नाही सांगू शकत होती, कारण की तुम्हाला पण माहिती आहे थ्री मंथ झाल्याशिवाय, म्हणजे तुमच्या परिवारामध्ये पण सगळ्यांना माहीत असतं ना, आजूबाजूवाल्यांना पण, की तीन महिने झाल्याशिवाय कोणाला सांगत नसतात. पण तुम्ही सगळ्यांनी गेस केलं ते एकदम परफेक्ट गेस केलं होतं. आणि माझ्या तोंडामधून पण व्हिडिओमधून ना कधी कधी बोललं जायचं की मला हे खाऊ वाटत नाही, ते खाऊ वाटत नाही, असं नाही तसं नाही, आणि म्हणजे माझ्याच लक्षात नाही राहायचं आणि माझ्याकडनं ते बोललं जायचं. तर ठीक आहे, तुम्हाला समजलं. आता कालचा तुम्ही तो व्हिडिओ बघितलाच, तर आज आहे चोरोटी भरण्याचा कार्यक्रम. तर आम्ही तुम्हाला आज दाखवणार आहे चोरोटी भरण्याचा कार्यक्रम. तर आता मी जाणार आहे मम्मीकडे. मम्मी बोलली थ्री मंथ कंप्लीट झाल्यानंतरला आपण सगळ्यांना मग सांगू शकतो, जेव्हा चौथा महिना लागेल तेव्हा. तर आता मला जस्ट दोन दिवस झाले चौथा महिना लागून, आणि मग मी आता जाणार आहे मम्मीकडे. मम्मी ते काय आहे ते सगळे प्रथा म्हणजे जे काय असतात फॉर्मॅलिटीज सगळ्या कंप्लीट करणार आहे, कारण की खूप सारे प्रिपरेशन केलं आहे. आणि मी पण आता तयारी वगैरे करून मस्त जाते, आणि मी साडी वेअर पण करणार आहे. प्री तुम्हाला गजरे घेऊन द्या.
हा ठीक आहे, चालेल.
<laughs> हां, तर चोर ओटी का भरावे लागते, कारण की ती तीन महिने बाळाची प्रॉपर ग्रोथ व्हायला पाहिजे, सगळं व्यवस्थित झालं पाहिजे, म्हणून हे सांगत नाही. आणि चौथा महिना जसं लागतो तसं आपले माहेरची आई की चोरोटी भरते, किंवा मोठी बहीण ज्या मावशी वगैरे कोणी असेल ते आपली ओटी भरतात, आणि नंतरला डायरेक्टली सातव्या महिन्यात ओटी भरली जाते. तुम्ही सगळे हॅपी असतीलच मला असं वाटतंय <laughs> सगळ्यांनी ऐकू ऐकून.
आम्ही तर खूप हॅपी आहे.
आणि हो, मी माझ्या आजीला अगोदरच सांगून ठेवलं होतं, कारण की आजी खूप दिवसापासून वाट बघत होती की कधी Good News देते, Good News देते. तर आजीला मी जसे मला पंधरा दिवसच होऊन गेले होते, मी माझ्या आजीला सगळ्यात पहिले सांगितलं होतं, कारण की ती हॅपी व्हावा म्हणून. आणि ती खरंच खूप हॅपी झाली होती. नंतरला तिला एक महिन्याने पुन्हा मला तिने विचारलं होतं हॉस्पिटलमध्ये असताना की तू मला जे सांगितलं ते खरं होतं का? तर मी तिला म्हटलं हो खरं आहे. मग मी तिला हे पण बोलली की ती मला बोलली की बरं झालं बरं झालं, मला वाटलं तू माझ्याशी मजाक करते. तर मी तिला बोलली नाही मजाक नाही करते, खरं आहे. आणि तुला बाळाला आंघोळ घालायला पण यायचं, जसं तू आम्हाला आंघोळ घातली ना तशी तुला बाळाला मसाज करायची, आंघोळ घालायची, म्हणजे तू एवढं चांगलं बघणार आहे सगळ्या काही गोष्टी.
बट त्या अगोदरच सगळं काही घडलं. सो जसं मी तुम्हाला बोलले की आजीच्या खूप काही गोष्टी होत्या त्या तिला म्हणजे पाहिजे होत्या, तर हे सुद्धा तिची इच्छा होती एक की म्हणजे कधी मला ही Good News देते. आणि मी तिला पटकन पंधरा दिवसच माझे एक्स्ट्रा झाले होते, तर मी लगेच म्हणजे मी जस्ट चेक केलं जसं मी तसं लगेच माझ्या आजीला सांगितलं होतं. आणि मग आता मी तुम्हाला सगळ्यांना सांगते, फायनली तुम्हाला कळलं मागच्या व्हिडिओमध्ये. तर आता आपण जाऊयात मम्मीकडे आणि बघू मम्मीने काय काय तयारी केली ते. हा, आम्ही आता चाललो आहे चोरोटी भरण्यासाठी आणि आपला हा व्हिडिओ गुड न्यूजच्या व्हिडिओ नंतरच पडणार आहे आणि पडला आहे समजा, तुम्ही बघतातच आहे, कारण की Good News पहिले तुम्हाला देणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण चोरोटीचं पूर्ण काही दाखवूया. तर चलो मम्मी के पास चलते. अच्छा, मग तसंच झालं बरोबर. थोडेसे तीळ होते बघा, ते
हे बा कसा झाला बा, हे बा डायरेक्ट दगडासारखा, डायरेक्ट दगडासारखा झाला.
दगड झाला डायरेक्ट. बस झालं, सगळ्यांना सांगा आता तुम्ही.
अगं मी तिला एवढंच बोललो की मागच्या वेळेस आहे ना लगेच तुटायचे, तर आता असे लाडू बनवले की ते तुटतच नाही डायरेक्ट. <laughs> डायरेक्ट दगड झालाय, म्हणजे एखाद्याचं डोकं फोडू शकतो मी, एखाद्याचं डोकं फोडू शकतो याने मी.
<laughs>
आडकीत आणून दे मला खायला.
अडकीत आनंद बोलते फोडायला. त्या दिवशी बघा थोडेसे तीळ उरले. इकडे लाईट, इथे नाही लाईट,
नाही ना, एकच लाईट आहे एवढा.
इकडे पण पाहिजे होतं ना एक, जसं मागे बघा चेहऱ्यावर, मग इथे माझ्या फेसवर यायला पाहिजे होतं ना.
मागे आहे ना, मागे फेसवरच येतो. मग फ्लॅश मारू का मोबाईलचा?
नको <laughs>
तुझ्यावरती आता प्रेग्नन्सी ग्लो उठून दिसतो एकदम. काय करायचं तुला आता लाडूबाई?
गा बसा.
अरे
हा, तर आता आम्ही निघ निघालोय मम्मीकडे जाण्यासाठी. याच्यामध्ये साडी वगैरे घेतली मी आणि तिकडे जाऊन वेअर करणार आहे. सो चलो. आणि बॉबिन ते पण येतात, त्यांना पण आपण Good News देऊ.
येस.
<laughs>
आता मी सगळी तयारी केली, आता लवकर साडी घालतो.
थांबा थांबा.
गजरे मला ओरिजिनल नाही भेटले, पण मी ते माझ्याकडे आहे म्हणजे आर्टिफिशियल, तर ते आणले तुला एक मला एक.
बरं बरं बरं, डाळ
आता मस्त सगळं मम्मींनी आहे ना आमच्यासाठी जेवण पण बनवलंय मस्त एकदम.
जेवण बनायला मस्त डाळ भात.
आणि हा आणि अं, सगळी तयारी पण झालेली मम्मींची.
हा
फक्त एका ठिकाणी मम्मींना जायचं आहे सध्या, तर तिकडून पाच मिनिटात जाऊन येतील.
हा ना, थोडंसं काम तोपर्यंत भरीत बनव तुला, कारण की इथं नॉनव्हेज खात नाही.
नाही नॉनव्हेज खाते. हा आता सगळ्यांना कळालंय, आता तुम्ही बोलू शकता बिंदास.
हा, आता सगळ्यांना
<laughs>
आता टेन्शन नाही, पण पहिल्यापासून बोलत आले, त्यांना माहिती आहे काय बाई.
हा आले पप्पा, आत्ताच आलो
अरे बाबा, कधी आले तुम्ही?
आत्ताच आले.
थोड्या वेळापूर्वी.
हा का, बरं भाजीपाला आणला थोडा.
काय आणलं भाजीपाला?
कॉंग्रॅच्युलेशन.
का बरं?
<laughs> का बरं म्हणजे काय
आता हा का बरं म्हणजे काय, इथं ते हे दाढी केली ना तर ते लागलं थोडं.
बापरे, इकडे काय लागलं? अरे देवा, किती कटलं बघा ते.
दाखवा.
कधी केली गाडी?
अरे देवा,
हा जास्तीच आहे, हा
अरे बापरे, कधी घरातल्या घरात?
बरं ते सोडा ना मग आता काय.
जास्तीच लागला. <laughs>
हा?
नाही, मुद्दा मेन तो आहे. <laughs> दाढी कस काय कट झाली?
मुद्दा येतोय, कसं काय लागलं म्हणून.
हा.
लागलं म्हणजे आता इथं ते दाढी करता करता लागलं असं.
पण हा घरी नाही, पण घरी नाही
ब्लेड लागला, ब्लेड.
हम्म.
करायची ना. आणि तुम्ही आताशी कॉंग्रॅच्युलेशन करता, तुम्हाला पहिलेच माहिती आहे.
माहिती होत पहिले पण माहिती होतं, पण आता परत करावं असं.
हा बरोबर.
परत का बरं
व्हिडिओ चालू आहे ना त्याच्यामुळं.
फॅमिलीला
आपल्याला आहे ना ओटी भरायची ती आज, त्यामुळं ते बरं झालं आले तुम्ही, मला आनंद झाला.
हा,
आणि आपल्या ऑडियन्सला पण.
तुम्हीच बोलवलं ना ओटीसाठी आम्हाला.
नाही नाही,
का हो, तुम्ही अर्धीच माहिती देताय.
हा ना.
मला हँग करून टाकतात हे लोक.
हा
काय कोणीच नाही केलं.
हा
आज का बरं करतो माहिती का तुला?
हा
आपल्या यूट्यूबच्या फॅमिलीला आपल्याला माहित नव्हतं त्यांना,
Pritu Pritu Pritu,
अच्छा,
त्यासाठी मी त्यांना कॉंग्रॅच्युलेशन <laughs> करतो.
हा, ए कॉंग्रॅच्युलेशन करताय ना का ते?
हा
thank you so much.
युट्यूबच्या फॅमिलीला सगळं ओळखलं होतं.
हा ना, हे
आधीच ओळखलं होतं सगळं.
आ- आधी ओळखलं होतं, पण आता मला माहित नव्हतं ना.
मग आ,
सांगायचं नसतं ना पण ते.
हा,
ऐका ना,
हा
सांगायचं नसतं ते.
एक मिनिट ऐका ना. किट्टू झोपलेला बरं का, थोडेसे डोळे उघडले तर त्याला मी ना असं डोळ्यासमोर असं केलं, डायरेक्ट उठून बसला.
<laughs>
आणि बघा अजून पण झोप येते बघा.
अरे कित्तू
हा, माझं बाळ लय गुणाचं बाळ,
पिल्ल्या बाई, तुझं डोकं दुखन ना, डायरेक्ट उठली तू सोनपरी.
लय गुणाचं बाळ आहे आपलं, लय गुणाचं बाळ आहे.
लय गुणाचं, लय गुणाचं.
गो गो, हाड गाई, हाड गाई करू.
देऊ फोडून?
चला आता
फोडून देऊ.
चला चला, घ्या वरून.
बरीच करू,
चला हा,
हम्म.
आता ओटीचा कार्यक्रम करू.
आता ओटीचा कार्यक्रम करा.
हो हो, चला.
आता आम्ही मस्त साडी वेअर वगैरे वेअर करणार आहे.
चल हा हा,
हा,
मम्मीची ऑलरेडी खूप सुंदर साडी आहे बरं का.
माझी बरी का?
आज दोघं मॅचिंग मॅचिंग कुठं फिरायला गेले होते काय?
अरे देवा, काय दा
आम्ही अं, समुद्र किनारी गेलो होतो ना.
अय्यो
हा,
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, छोटं बाळ.
किट्टू व मी आणि आई.
दोन वर्षाचं बाळ आहे बरं का हे माझं, दोन वर्षाचं बाळ आहे, फक्त दोन वर्षाचं.
अय्या, काय खरं नाही.
आता
सोनपरीच्या नाकाला आहे काय लावून दिलं इथं?
सोनपरी पडली,
अरे मग आताच आहे ना. हा, सोनपरीच्या नाकाला काय लावलंय?
इथे लागलं त्याला, पडला होता तो.
पडला होता तो.
सोनपरी कोणी मारलं तुला?
अगं बाई, अगं बाई.
हा,
कुकुड कुकुड ते थंडीमुळे त्याला ते सर्दी खोकला झाला थोडा.
खोकला आला, खोकला आला, बसव त्याला.
गोपा गोपा गोपा.
हा ना,
औषध द्या मग त्याला आता.
हा, त्याला औषध द्या.
नाही दिलं होतं रात्री थोडस.
खा.
हम्म.
हा खा, माझ्या सोनच लय गोड आहे.
ये ये.
किट्टूला आणि मला हे पंजाबी तडका आवडतं, म्हणून माझ्यासाठी एक आणते आणि त्याला एक आणते.
अं, तो झालं खाऊन.
प्रमोशन नाही, प्रमोशन नाही.
हा, प्रमोशन नाही. <laughs>
आणि थोडं तिखट खायची सवय लागेल ना त्याला,
चला आता किट्टूला आमच्या अजून एक भाऊ येणार काय किट्टू?
हम्म. भाऊ बहीण काही पण.
भाऊ का बहीण आम्हाला असं काही नाही, आम्हाला बहीण चालेल आणि भाऊ चालेल.
हा
हा, आम्ही बाळामध्ये आम्हाला फक्त बाळ पाहिजे गोडवानी.
हा.
हा, भाऊ असो का बहीण असो.
हा,
काकडी सारखं.
हा तर
अरे
नाही, आपण तीन महिने सांगत नाही ना हो मम्मी, त्याच्यामुळे.
हा
म्हणून अं, काय माहिती का, आज चोरोटी भरण्याचा कार्यक्रम मम्मीने सांगितला आपल्याला.
हा,
बोलल्या की कसे नजर वगैरे नको लागायला कोणाची, म्हणजे ऍक्च्युली नजरचं का नसतं काही, पण ते अं, म्हणजे बाळाची पूर्ण ग्रोथ व्हायला लागते ना त्यामुळे.
नाही तसं काही नाही. हा हा
अहो पण अं, कावळ्याच्या श्रापाने काही होत नसतं. कावळ्याच्या श्रापाने गाय मरत नसते कधी.
हा, काही लोकांना बरोबर ना, आम्हाला खूप माझ्या लेकराला हे केलं होतं, पण कधीच नाही.
हा,
चांगला देव असेल ना चांगला आपल्या पाठीमागं, तर सत्याचं सत्यच होतंय.
हम्म.
आणि हजार खोटं बोलून कधीच एक खरं लपत नाही, खरं खरंच असतं.
आणि सत्याचा विजय कधी पण होतो.
त्याच्यामुळं आमचं सत्याची बाजू सगळी काही.
नाही, विषय काय आहे, अं, हिने काही कोणी कधी कोणाचं वाईट केलं नाही. आता ते वाईट लोकांना आम्ही वाईटच वाटतो तर वाटू द्या.
नाही.
कसं आहे, ती आणि मी मेडिकल फील्डचे, आम्ही दोघं पण
हा,
एक्झॅक्टली.
आम्ही आमची डिसिजननी फॅमिली प्लॅनिंग केलं. आता अनपढ लोकांना फॅमिली प्लॅनिंगची कन्सेप्टच कळत नाही,
बरोबर
त्यांना कळतच नाही
बरं.
तर ते म्हणतात की उनको बच्चा नाही होता है, असं नाही होत आहे, तसं नाही होत आहे.
तर कसं काय. हा
हा
हा,
तर अडाणी लोक शेवट, त्यांना आपण काय
आडाने आडाने.
दोनों दोनों बहने को नहीं होगा असं
हा.
<laughs> तेच.
आणि असा कावळ्यांचा लागत असतोय काय? हा, स्वतःची लायकी पाहायची ना.
कावळ्या कावळ्याचा लागतच नाही.
नाही
कावळ्याचा श्राप बाईला
आणि अहो
नाही ते
लागत नसतो कधी.
त्या कावळ्यांचं जाऊ द्या, पण आमच्या युट्यूब फॅमिली एवढी आम्हाला आशीर्वाद द्यायला आहे ना रोज,
मग
तुमच्या वाचून काय पडलंय आम्हाला?
की माझ्या लेकरांना, आमच्या
तेच ना,
हा,
परिवाराला आम्हाला कोणाची बाकीच्याची गरज नाही.
नाही लागत, बरोबर.
तीच आमची फॅमिली आहे, युट्यूब फॅमिलीच आमची फॅमिली आहे.
हे जळणारे लोक आहे ना, जळतच असतात.
सगळे ॲग्री करतील की एक वेळ देव माफ करतो पण कर्म माफ करत नाही.
नाही, कर्म कधीच माफ करत नाही, देव
बरोबर.
तर
एक वेळ ना, ऐका, एक वेळेस ना देव माफ करतो पण कर्म कधीच हे करीत नाही.
करतो,
हे रिपीट झालं पण.
<laughs> तेच पाहिजे होतं.
नाही,
काय नाही, बरोबर आहे. मी आता हे ट्रेलर टाकेल.
कर्म बराबर इथंच भोगायचे.
एकदम खरं आहे.
हा
आणि खालीच बघायचे, वर नाही.
अरे बाप, अरे बापरे, सगळ्यांना दे, दे सगळ्यांना दे.
चल अरे डाळ भात टाकलेला आहे.
हा, thank you. हे बघा, आता आठ वाजेपासून मॅडम लागल्या होत्या. टाइम किती झाला तुम्हाला दाखवतो. हे बघा,
तरी जास्त तयारी नाही झाली प्रीतू माझी.
खूप छान मेकअप केलाय. इकडे बरं, असं दिसत नाही. हा हा, कोमलने केलाय मेकअप.
अंधाराचं दिसत नाही ना.
बघा, कोमल आली ना.
तिने पूर्ण सामान नाही आणलं तरी पण थोडंच आणलं अर्धा, मग त्याच्यामध्ये झालं थोडंफार.
हा, आत्ता खरी ब्युटी दिसते. म्हणजे तू ऑलरेडी ब्युटी आहे, बट चला आता ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू करूया. ऑलरेडी खूप वेळ झालाय.
येस, चलो.
तेल टाका
हे बघा, पूर्ण तयारी झाली आहे. कुठं बसायचं मम्मीला आता?
खाली बसावं लागेल, पाट नाही
खाली पाट,
खाली कसं बसणार? खाली बसतात नाही
खालीच
पाट आहे.
ना?
बसायचं असते, पण जाऊ दे, बस सोप्यावर.
खाली बसता येईल का?
काय नाही, सोप्यावर बस, खाली नाही बसता यायचं.
हम्म, बस इथं.
हा तेच ना, सोप्यावरच बस.
चला, काय कार्यक्रम आहे आता सांगा.
आता झाला चोरवटी भरायचा हो.
ओटी भरणे म्हणजे सौभाग्य जपणे आणि येणाऱ्या बालाच्या आरोग्यासाठी एक प्रकारे प्रार्थना करण्याचा हा हेतू असतो. आईचा आशीर्वाद आपल्या मुलीला मिळावा यासाठी ही प्रथा असते. पूर्वीच्या काली माहेरी जास्त जाण्याची प्रथा नव्हती. त्यामुळे आईकडून मुलीचे लाड करण्यासाठी चोरोटी भरणे हा कार्यक्रम आखला जायचा. ओटी म्हणजे बेंबीखालील गर्भाशयाची जागा. ओटी भरणे म्हणजे बालाचे सुख मिळणे, सुखप्राप्ती होणे. ओटी भरलेली असली की बालाचा जन्म व्यवस्थित होतो असं म्हटलं जातं. त्यामुळेच नेहमीच सुवासिनींची लग्न झाल्यानंतर ओटी भरली जाते.
Dim dum da da dim da na o da ni da da ni da na di da na na o da ni da da ni da na di da na na da na da di na da dim dum da na da dim da na dim dum da na da dim da na dim dum da na.
झाली मस्त आहे ओटी भरून.
आता काय करते?
काय नाही बा, सगळं व्यवस्थित आहे आता. हे आता याच्यात ठेवू नंतर.
ठेव काय.
हा.
थांब थांब. हम्म. झाला आता ओट भरणीचा कार्यक्रम.
हम्म.
आता आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल,
कळ.
<laughs>
तुम्हाला आता व्हिडिओमध्ये समजेल पुढच्या.
हा,
हम्म.
झालं.
पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल.
सो आता चाललोय आम्ही घरी. एक दीड वाजला, दीड किती वाजले दाखव.
किती वाजले माहिती आहे? एक पंचवीस.
हा बघ, दीड वाजला आणि आता आम्ही निघालो घरी. सो झाला कार्यक्रम,
कारण सगळेजण घरी होते आणि गप्पा मारता मारता आमचा टाइम.
खूप टाइम झाला, खूप टाइम झाला. सो आता आम्ही चाललो घरी, कारण मला सकाळी ड्युटी नाही तर इथंच थांबायला सांगत होते.
हो
अँड कसा वाटला तुम्हाला कार्यक्रम?
हो, आणि उद्या मला वॅक्सिन पण घ्यायचंय,
हा, उद्या हिचं व्हॅक्सिन आहे पहिलं.
टीटी.
येस.